कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीकडून थेट केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या कार्यालयातील व्यक्तीला मारहाण, पुणे पोलिसांनी तिघांना केली अटक. कुख्यात गुंड गजानन मारणे याच्या टोळीकडून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एका व्यक्तीला बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गजा मारणेच्या टोळीकडून थेट केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या कार्यालयातीलच व्यक्तीला मारहाण करण्याइतपत मजल आता यांची वाढल्याचे या घटनेवरून दिसत आहे. या घटनेमुळे पुणे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस या प्रकरणी पुणे पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. या मारहाणीच्या घटनेत संबंधित व्यक्ती जखमी झाली आहे. ही धक्कादायक घटना शिवजयंतीच्या दिवशी घडल्याची माहिती मिळत आहे. मारहाण करणारे आरोपी नुकतेच जामिनावर बाहेर आले होते. ही मारहाणीची घटना हॉर्न वाजवत गाड्यांचा ताफा घेऊन जाताना वादातून झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यामुळे पा पुण्यात कायदा आणि सुव्यवस्था फक्त नावालाच आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. या घटनेनंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जखमी असलेल्या व्यक्तीची व्हिडिओ कॉलवर विचारपूस केली आहे. मारहाण करण्यात आलेली व्यक्ती मोहोळ यांच्या ऑफिसमध्ये सोशल मीडियाचे काम पाहते. मारहाणीमध्ये या व्यक्तीच्या नाकावर गंभीर स्वरूपाची इजा झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून मारणेचा भाचा फरार आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.